आरक्षण सोडत काढणे या सभेसाठी आज आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी मॅडम उपस्थित आहेत. विविध लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, पत्रकार आणि नागरिक बंधू भगिनी जे उपस्थित म्हणून मी ही सभा सुरू करत आहे. तर सर्वप्रथम पालघर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचे जे अध्यक्षपद आहे ते शासनामार्फत शासन स्तरावर होत असतं. ते फक्त कम्युनिकेट करायसाठी आज सांगायसाठी या बैठकीमध्ये आपण कृषी येतोय. अनुसूचित क्षेत्रात येणाऱ्या 6 आहेत आणि बिगर अनुसूचित क्षेत्रात येणाऱ्या 2 आहेत. तर त्यापैकी पंचायत समिती मोखाडा, डहाणू, विक्रमगड, जव्हार, वाडा, तलासरी आणि पालघर आणि वसई. तर बिगर अनुसूचित क्षेत्रातल्या 2 आहेत. काय पालघर आणि वसई या बिगर अनुसूचित क्षेत्रातल्या आहेत आणि उर्वरित 6 ह्या अनुसूचित क्षेत्रातल्या आहेत. तर संपूर्ण अनुसूचित क्षेत्रात ज्या 6 ग्राम पंचायत समित्या येतात त्यामध्ये जे शासनानं आपल्याला गॅझेट नोटिफिकेशन काढलेलं आहे 9 सप्टेंबर 25चं, त्यामुळं त्यामध्ये या पहिल्या 2.5 वर्षासाठी 3-3 असे 2 आरक्षण राखून ठेवलेले आहेत. तर पहिलं जे आहे ते अनुसूचित जमातीसाठी राखून ठेवायच्या जिल्ह्यातील संपूर्णतः अनुसूचित क्षेत्रात येणाऱ्या पंचायत समित्यांच्या सभापतींच्या पदाची संख्या 3, म्हणजे 3 जनरलसाठी आहेत सर्वसाधारण आणि 3 अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आहेत, अनुसूचित जमातीच्या, ज्याच्यामध्ये अनुसूचित क्षेत्र आहे अशा ठिकाणी 3 सर्वसाधारणसाठी आहेत आणि 3 महिलांसाठी राखीव आहेत. 2020ची जी जिल्हा परिषद पंचायत समितीची आरक्षणाची जी स्थिती आहे ती आपल्यासमोर आहे. तर त्यामध्ये पंचायत समिती मोखाडा पहिल्या 2.5 वर्षासाठी अनुसूचित जमाती महिला होतं आणि दुसऱ्या 2.5 वर्षासाठी अनुसूचित जमाती होतं. पंचायत समिती डहाणूसाठी अनुसूचित जमाती महिला होतं, अनुसूचित जमाती होतं. त्यानंतर पंचायत समिती विक्रमगडसाठी अनुसूचित जमाती महिला होतं, त्यानंतरचं आरक्षण अनुसूचित जमाती होतं. पंचायत समिती जव्हारसाठी अनुसूचित जमाती आणि अनुसूचित जमाती महिला होतं. पंचायत समिती वाडासाठी अनुसूचित जमाती आणि अनुसूचित जमाती महिला होतं आणि पंचायत समिती तलासरीसाठी पहिल्या 2.5 वर्षाकरिता अनुसूचित जमाती आणि दुसऱ्या 2.5 वर्षाकरिता अनुसूचित जमाती महिला असं पूर्वीच्या आरक्षणाची स्थिती आहे मागची. आता 2025साठी चक्रानुक्रमे देत असताना शेवटच्या 2.5 वर्षातील जी परिस्थिती आहे ती बदलणार आहे, म्हणून पुढचा चार्ट आपण घेतला आहे. तर त्यामध्ये पहिल्या 2020च्या शेवटच्या 2.5 वर्षामध्ये जी परिस्थिती होती ती समोर दिलेली आहे. अनुसूचित जमातीचं आरक्षण होतं, त्याच्याऐवजी आता यावेळी आपण अनुसूचित महिला देतोय तिथे. त्यानंतर पंचायत समिती डहाणूसाठी
जरा सावकाश सांगाल तर बरं.
कॉपी देतो.
लिहून घ्यायचा जरा पटकन.
पंचायत समिती मोखाडासाठी अनुसूचित जमातीचं पूर्वी आरक्षण होतं शेवटचं, तर यावेळी आपण अनुसूचित जमाती महिला अनुसूचित जमाती आहे त्या ठिकाणी या वर्षीचं आरक्षण अनुसूचित जमाती महिला देतोय आपण. पंचायत समिती विक्रमगडसाठी अनुसूचित जमाती आरक्षण होतं, आता यावेळचं आरक्षण अनुसूचित जमाती महिला देतोय. याप्रमाणे ह्या अनुसूचित जमातीचे 3 आरक्षण महिलांचे आपण देतोय. पुढची जी आरक्षण आहेत, पंचायत समिती जव्हार पूर्वी अनुसूचित जमाती महिलासाठी होतं, ते यावेळी अनुसूचित जमातीसाठी येत आहे. पंचायत समिती वाडा अनुसूचित जमाती महिलासाठी पूर्वीचं आरक्षण लास्टचं होतं, या वर्षीचं जे आरक्षण आहे ते अनुसूचित जमाती. आणि पंचायत समिती तलासरीचं अनुसूचित जमाती महिला पूर्वीचं आरक्षण होतं, म्हणून चक्रानुक्रमे यावेळी अनुसूचित जमाती. या पद्धतीनं महिलांचं आरक्षण त्याच्यासाठी आपण आता निश्चित करतोय. हे झालं अनुसूचित क्षेत्राकरिताचं. आता याच्या पुढच्या ह्याच्यामध्ये ज्या 2 पंचायत समिती पदाचे आरक्षण आपल्याला आलेले आहेत पदं, ती पदं नोटिफिकेशन प्रमाणे शासनाच्या एक पद आलं आहे अनुसूचित जमाती महिला आणि एक पद आलं आहे नागरिकांच्या मागास वर्गास प्रवर्गासाठी, अशी 2 सभापती पदाची आपल्याला पदं गॅझेट नोटिफिकेशन प्रमाणे वाट्याला आलेली आहेत या जिल्ह्याच्या. तर त्यानुसार आता पुढची स्लाईड आहे. जर पंचायत समिती आता 2020ची स्थिती बघितली तर पहिल्या 2.5 वर्ष आणि दुसऱ्या 2.5 वर्षाचे हे दिलेले आहे जी पदं होती ती. पंचायत समिती पालघरसाठी पहिल्या 2.5 वर्षा मागच्या 2020च्या निवडणुकीला पहिल्या 2.5 वर्षासाठी अनुसूचित जमाती महिला आणि दुसऱ्या 2.5 वर्षासाठी अनुसूचित जमाती, म्हणजे त्या संपूर्ण 5 वर्षामध्ये अनुसूचित जमाती हे आरक्षण त्या ह्याला होतं. तर पहिल्या 2.5 वर्षात अनुसूचित जमाती महिला होतं आणि दुसऱ्या पंचायत समिती पालघरचा सर्वप्रथम जर आपण विचार केला तर 2020ची निवडणूक पहिल्या 2.5 वर्षासाठी जे आरक्षण होतं आणि ते सोडून दुसऱ्या 2.5 वर्षाचं शेवटचं आरक्षण बघितलं तर अनुसूचित जमाती असं होतं. आणि यावेळी आपल्याला 2 पदं वाटण्यात आले. त्या अनुसूचित जातीचं पद जर आपण त्या पालघरला द्यायचं नाही म्हणून चिठ्ठी ब्लॉक ठेवली, 2च पदं असल्यामुळे चिठ्ठी काढायची गरज नाही. शिल्लक असणारं नागरिकांचा मागासवर्ग हे पद आपण पालघरसाठी देतोय. वसईसाठी मागच्या 2020च्या शेवटच्या 2.5 वर्षाचं आरक्षण हे सर्वसाधारण होतं. यावर्षी आपण शिल्लक असणारं जे पद आहे अनुसूचित जमाती महिला हे त्यांना देतोय. त्यामुळं 2च पदं असल्यामुळे चिठ्ठी काढायची गरज नाही. पालघरला यापूर्वी 2020 साली अनुसूचित जमाती दोन्ही 2.5 वर्षांसाठी होतं, एकदा महिला होतं एकदा जनरल होतं. आता ती चिठ्ठी ब्लॉक ठेवल्यामुळं नागरिकांचा मागासवर्ग हे जे आत्ताचं आरक्षण आहे हे त्यांना आपण देतोय. आणि उरलेलं आरक्षण जे आहे आता वसईचं पण असं आहे की वसईसाठी पण सर्वसामान्यपणे मागचं मी आपल्याला वाचून दाखवतो.
वसईसाठी जर बघितलं तर 2015 2020 म्हणजे आत्तापर्यंत STचं आरक्षण त्यांना मिळालं नव्हतं, ते चक्रानुक्रमे आपण यावेळी त्यांना अवेलेबल झालेलं आहे. या पद्धतीनं या वर्षीचं जे पंचायत समिती पालघरचं सभापतीपद नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित होते आणि पंचायत समिती वसईसाठीचं जे सभापतीपद आहे ते अनुसूचित जमाती महिलासाठी झालं. या पद्धतीनं हे
पालघरचं 5 वर्षासाठी आहे का?
2.5 वर्ष, पहिल्या 2.5 वर्षासाठी, नेक्स्ट 2.5 वर्षासाठी पुन्हा असंच आरक्षण काढलं जाईल.
2.5 वर्ष पहिले.
सर, एक प्रश्न होता. जो एक आता मध्ये GR आला की चक्रानुक्रमे जे चक्रानुक्रमे आरक्षण देणार होते, आता फ्रेश आरक्षण टाकणार आहेत यावेळेस, असा जो विषय आला तो सभापती पदांसाठी आहे का सदस्यांसाठी
माईकमध्ये बोलला.
नाही, सभापती पदांसाठी नाही आहे तो, फक्त सदस्यांसाठी ती पहिली निवडणूक आहे.
लागला? सदस्यांसाठी, ह्याच्यासाठी नाही आहे.
सदस्यांसाठी, सभापती पदासाठी,
ओके, मग
2025चा पेज जो आहे तो सदस्यांसाठी आहे.
सदस्यांसाठी.
ओके.
अजून कोणाला काही शंका असेल, काही विचारायचं आहे आपल्याला?
हे आरक्षण तुम्ही कसं?
आरक्षण पडणार आहे म्हणजे सदस्य मेंबर
हां, सदस्याचं अजून नोटिफिकेशन येईल, आता या आठवड्यात येईल, अपेक्षित आहे.
आणि जिल्हा परिषद पण एकत्रच दोन्ही सोबतच होणार.
सदस्यासाठीचं जे आहे ना ते या आठवड्यामध्ये अपेक्षित आहे. हे फक्त सभापती पदाचं आहे, याच्यात काही बदल झालेला नाही, हे चक्रानुक्रमे कंटिन्यू आहे. आजची बैठक संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.